कोचईचं एक झाड आहे. तुम्ही एक जंगली वनस्पती समजत असाल, त्याचं मी तुम्हाला बूड दाखवत आहे. हे जे कोचई आहे याची एक वडी सुंदररित्या अशी बनते, खायला खूप चविष्ट आहे आणि या श्रावण मासामध्ये मोठे मोठे पान लागतात आणि त्या पानाचं वडी किंवा डाळ कोचई एक डाळ भाजीसुद्धा आपण बनवू शकतो. वडी तर खूप सुंदर आहे, खायला चविष्ट आहे, शरीराला पण पौष्टिक आहे आणि या श्रावण मासामध्येच तुम्हाला हे मिळत असते. वर्षभर तुम्हाला हे पानं दिसत नाही. खूप मोठे पानं आहेत, मोठे मोठे पानं असतात. कोचई आमच्या झाडीपट्टीच्या भाषेत याला कोचईचं एक झाड म्हणतो आणि भाजी पण सुंदर असते. याची एक वडीसुद्धा एक सुंदर अशी बनते. खूप लोक याचा एक आस्वाद घेतात. छान आहे. मी शेतावर याची एक कांदे असतात, कंदमूळ असतात, ते आपण लावले जाते आणि एका कंदमुळाला मग दहा ते पंधरा पाना फुटतात. नॅचरल आहे, कारण याला कोणताही रासायनिक खत म्हणा, सेंद्रिय खत म्हणा, हे न टाकताच हे पानं फुटतात आणि त्याचं एक डाळभाजीसुद्धा आपण बनवतो. कोचई ग्रामीण भागामध्ये तुम्हाला हे मिळते. शहरी लोकांना याचं कदाचित माहीत असेल, परंतु मिळत नाही, ही मोठी गोष्ट आहे. Thank you.